नमस्कार, माझं नाव मृणाल शानबाग. माझा मुलगा प्रद्युम्न शानबाग अ, संस्कार प्री स्कूल या शाळेमध्ये शिकत आहे. आम्ही रा राहणार माळेगाव बुद्रुक. ॲक्च्युली आमच्या इथं घराच्या जवळ दोन शाळा आहेत, पण तरीसुद्धा मी माझ्या मुलाला एवढ्या लांबून या शाळेत आणते, कारण या नावाप्रमाणेच ही शाळा आहे. ती खरंच संस्कार करते. म्हणजे मुलांचे अनेक कलर्स वगैरे घेतले जातात. अ, म्हणजे उदाहरणार्थ रेड कलर, येलो कलर वगैरे मुलांना ओळख व्हावी ह्यासाठी अनेक प्रयत्न शिक्षक करत आहेत. इथं तीन शिक्षकांचा स्टाफ आहे, पण अतिशय समजूतदार आहेत हे आणि फीसाठी सुद्धा हे त्रास देत नाहीत. दोन इन्स्टॉलमेंटमध्ये फी दिली जाते. अ, त्यानंतर शाळेचं वातावरण हे अतिशय खेळीमेळीचं आहे. त्यामुळे माझ्या मुलाचा आत्मविश्वास फार वाढला आहे. माझा मुलगा आधी खूप घाबरत होता आणि मी माझ्या मुलाला अडीच वर्षाचा असताना हे शाळेत टाकलं होतं, की जेणेकरून त्याची भीती लहान मुलांमध्ये कमी व्हावी आणि मला ते त्याची इम्प्रूव्हमेंट खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे. आणि तो अतिशय म्हणजे आता मुलांमध्ये खेळून व- व- म्हणजे खेळीमेळीने राहायला लागलेला आहे. गॅदरिंग असू देत, कुठलेही म- सणवार असू देत, तो सगळ्यांबरोबर फार छानपणे सेलिब्रेट करत आहे. त्यामुळं मी आणि माझे मिस्टर ह्या शाळेमुळं अतिशय हॅपी आहोत. त्यामुळे thank you Sanskar preschool आणि इथल्या शिक्षकांचे.